नाट्यकलेचा जागर कार्यक्रमानिमित्त के एस के कॉलेज येथे पत्रकार परिषद संपन्न. रंगभूमीची मध्यवर्ती संघटना अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मुंबई आयोजित नाट्य संस्कृती लाभलेल्या महाराष्ट्र राज्यात मानाचे शतक महोत्सवी अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन जानेवारी दोन हजार चोवीस ते मे दोन हजार चोवीस या कालावधीत महाराष्ट्र शासनाच्या सहकार्याने मोठ्या स्वरूपात आणि धूमधडाक्यात साजरे होणार आहे. या संमेलनाचा महत्त्वाचा भाग महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यात कलावंत नाट्यकर्मींसाठी नाट्यकलेचा जागर हा स्पर्धात्मक महोत्सव दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस पासून सुरू होणार असून दिनांक चोवीस, पंचवीस, सव्वीस जानेवारी दोन हजार तेवीस या दरम्यान बीड शहरातही हा कार्यक्रम होणार असल्याचे यावेळी पत्रकार परिषदेतून डॉक्टर दीपा क्षीरसागर, कार्यकारी समिती सदस्य मुंबई तथा अध्यक्ष अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद शाखा बीड यांनी सांगितले आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
अखिल भारतीय नाट्य परिषद याच्यातर्फे पाच, सहा, सात जानेवारीला पुणे आणि पिंपरी चिंचवड इथं शंभरावं ऐतिहासिक असं नाट्यसंमेलन संपन्न होत आहे. आणि त्यानिमित्ताने पूर्ण महाराष्ट्रामध्ये नाट्यकलेचा जागर व्हावा, उत्सव साजरा व्हावा, वातावरण निर्मिती व्हावी यासाठी म्हणून पूर्ण महाराष्ट्र ढवळून काढायचा आहे सांस्कृतिक चळवळीनं, यासाठी म्हणून जागर या कार्यक्रमाची आयोजन जे आहे ते मध्यवर्तीनं केलेलं आहे आणि ते अनेक ठिकाणी संपन्न होणार आहे, बावीस ठिकाणी. त्याच्यामध्ये आपला बीड जिल्हा आहे, त्या बीड जिल्ह्याचं सुद्धा आपल्याकडं काम दिलेलं आहे शाखेकडं आणि हे कार्यक्रम जे आहेत ते जिल्हा पातळीवर होतील आणि पाच प्रकारच्या स्पर्धा आपण या ठिकाणी जिल्हा पातळीवरच्या खुल्या स्पर्धा घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपण एकांकिका स्पर्धा, बालनाट्य स्पर्धा, नाट्य अभिवाचन स्पर्धा घेणार आहोत, एकपात्री स्पर्धा घे घेणार आहोत आणि नाट्यछटा स्पर्धा घेणार आहोत. तर अशा प्रकारच्या या खुल्या गटाच्या स्पर्धा मोठ्या प्रमाणावर होणार आहेत आणि या ठिकाणी प्राथमिक फेरी बीडमध्ये होणार आहे आणि बाकी उपांत्य आणि अंतिम फेरी पुन्हा सांगलीला उपांत्य फेरी आणि मुंबईला अं अंतिम फेरी होणार आहे आणि अतिशय मोठे चांगले बक्षिसं या ठिकाणी मिळणार आहेत सर्वांना. आणि केवळ नाट्य कलावंत असणारेच नाट्यसंमेलनात स्टेजवर येतात, पण या जागरच्या निमित्ताने प्रत्येक विभागातील म्हणजे विदर्भ असेल, मराठवाडा असेल, कोकण असेल किंवा अन्य भाग असेल, तर या सर्व महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातले जे छोटे मोठे कलावंत आहेत, मग ते शाळकरी असतील, कॉलेजचे असतील, वयस्कर असतील, या सर्वांना या ठिकाणी या स्पर्धेत भाग घेण्याची खूप मोठी संधी पहिल्यांदाच मला वाटतं नाट्य परिषद मध्यवर्ती शाखेने या ठिकाणी सर्व महाराष्ट्रभर उपलब्ध करून दिलेली आहे. आणि हा उत्सव सर्वांना अतिशय आनंद देणारा राहणार आहे आणि कलावंतांना खूप मोठी व्यासपीठ या ठिकाणी मिळणार आहे आणि त्यासाठी म्हणून हा जागर कार्यक्रम आपण या ठिकाणी घेत आहोत. आणि या संमेलनाला जास्तीत जास्त या जागर कार्यक्रमाला सर्वांनी प्रतिसाद द्यावा आणि खूप आपण प्रसिद्धी द्यावी आणि त्याच्यातून आम्हाला म्हणजे पुढं मदत व्हावी या दृष्टीनं या ठिकाणी आज आपण या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे.
बीडमध्ये ही स्पर्धा अ, किती तारखेला आणि कुठं होणार?
बीडमध्ये आपल्या ज्या स्पर्धा आहेत त्या चोवीस, पंचवीस, सव्वीस जानेवारी.